चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, अमरावती विभाग आणि नागपूर विभागाचं DocumentsVerification List जी आहे ती लागलेली आहे भूमी अभिलेखची. तर ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता अशा विद्यार्थ्यांनी कृपया करून आपलं नाव आहे का एकदा चेक करा. आणि ही जी लिस्ट तुमच्याकडे जर आली नसेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे SantoshKAcademy है ना, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जॉईन करा, त्याच्यावरती लिस्ट तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, लिस्ट म्हणजे मी टाकणार आहे, अजून टाकायची बाकी आहे. ठीक आहे, यामध्ये बघा काय काय झालेलं, तेरा आणि चौदाला आपला पेपर झाला होता. ठीक आहे, आणि याबाबतचं निवड जे आहे बघा लक्ष द्या, तर याबाबतचं टाइम टेबल त्यांनी सांगितलेलं आहे कसं कसं असणार आहे, तर लक्ष द्या बघा. याच्यामध्ये टोटल किती विद्यार्थी घेतलेले बघा. आता हा जो टाइम टेबल असेल हा असणार आहे अमरावतीचा, अमरावती विभागाचा टाइम टेबल आहे हा. ओके, तर यामध्ये काय काय सांगितलं बघा त्यांनी, अकरा फेब्रुवारीला ओके सकाळी नऊ ते एक मध्ये आहे ना, एक ते साठ पर्यंत यादीमध्ये, आता ही जी यादी लागलेली या यादीतील ही जी यादी लागलेली बरं का, ही यादी म्हणतोय मी तुम्हाला, नवीन यादी लागलेली, ओके, व्हेरिफिकेशन लिस्ट लागलेली एकदा बघून घ्या. ठीक आहे, ती रिझल्टवाली वेगळी. तर यामध्ये एक ते साठ पर्यंत जे विद्यार्थी त्यांनी सकाळी नऊ ते एक मध्ये हजर राहायचे हा ना, आणि सत्र क्रमांक दोन मध्ये दुपारी दोन ते सायंकाळी सहा पर्यंत एकसष्ट ते एकशे वीस म्हणजे टोटल एकशे वीस विद्यार्थी व्हेरिफिकेशनसाठी प्रत्येक दिवशी असणार आहे है ना. तर अकरा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी, तेरा फेब्रुवारी, चौदा आणि सोळा फेब्रुवारी असं व्हेरिफिकेशनचं असणार आहे. ओके, तर एकदा बघून घ्या. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा सगळ्यात पहिले, आता याच्यामध्ये त्यांनी लिस्ट दिलेली, सगळ्यात पहिले आता बघा हे जे विद्यार्थी आहेत त्यांनी बरोबर उतरत्या क्रमाने लावलेले एकशे नव्वद एकशे अठ्ठ्याऐंशी असा कटऑफ आहे, म्हणजे कटऑफ म्हणजे मार्क्स लागलेले. त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचं आपण लिस्ट एकदा बघूया, फोकस करूया सगळ्यात शेवटचं लास्ट पेज, हे लास्ट पेज असणार आहे बरोबर. त्या लास्ट पेजमध्ये तुम्ही जर बघितलं तर लास्ट पेजमध्ये आपण इथं जर फोकस केलं तर ओपन कॅटेगरीचा एक सर्व्हिसमॅन इथं जर बघितलं आपण, ओके, तर एकशे सोळा मार्क आहे. अजून ओपन जर तुम्ही बघितलं कुठं तर ओपन कॅटेगरीचा एक सर्व्हिसमॅन तुम्ही इथं नाही बघायला भेटू शकत. तर ओपन कॅटेगरी एक सर्व्हिसमॅन एकशे सोळावर कट ऑफ लागलेला आहे. एस सी कॅटेगरी एक सर्व्हिसमॅन एकशे सोळावर ला, अच्छा एकशे दहा वरती लागलेला नाही, एक नाईन्टी फोर नाईन्टी फोर वरती लागलेला आहे. आणि जे एस टी प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, स्पोर्ट्स पर्सन असेल त्यांचं नाईन्टी टू वर लागलेलं आपण इथं बघू शकता. ठीक आहे, तर ही लिस्ट लागलेली आहे. जे विद्यार्थी तयारी करताय किंवा सॉरी तयारी म्हणजे ज्यांनी ज्यांनी पेपर दिलेला आहे तर त्यांनी एकदा आपलं लिस्टमध्ये नाव आहे का बघा. ओके, ही लिस्ट तुम्हाला मी ग्रुपवर शेअर करतो. ठीक आहे, येस. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट लिस्ट कोणती असणार आहे, तर नेक्स्ट लिस्ट असणार आहे बघा पूर्व, नेक्स्ट लिस्ट जर बघितलं तुम्ही तर नागपूर विभागाची असणार आहे. ओके, नागपूर विभागाची असणार आहे. त्या नागपूर विभागाचं सुद्धा अकरा फेब्रुवारी, बारा आणि तेरा फेब्रुवारीला असणार आहे. एकूण पाचशे सोळा कॅन्डिडेट त्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, तर ही सुद्धा लिस्ट तुम्हाला बघायला भेटेल इथं. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं नाव वगैरे आहे का बघा, म्हणजे तुम्हाला त्या हिशोबाने कट ऑफ तुमचं समजेल. ओके, येस, काय असणार आहे काय नाही तर. ठीक आहे, चालेल. तर जे विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे त्यांना त्यांचं ज्यांचं व्हेरिफिकेशन लिस्टमध्ये नाव आहे त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. ओके. आणि जे विद्यार्थ्यांचं सर अजून आमचं नाव नाही आलं तर मग अशा विद्यार्थ्यांसाठी काय असेल? तर अशा विद्यार्थ्यांसाठी बघा, पुढची तुम्हाला तयारी करायची आपल्याला तलाठी भरती असेल किंवा नगर परिषद भरती असेल, ओके, किंवा वनरक्षक ग्रामसेवक M P S C combine, त्यासाठी लागणारं अंकगणित आणि बुद्धिमत्ता, संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ही बॅच चालू होते नऊ फेब्रुवारीला. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे SantoshKAcademy प्ले स्टोअरवर जाऊन ॲप डाउनलोड करायचं तुम्हाला, Santosh K academy, Santosh K academy. Okay, या प्ले स्टोअरला ॲपमध्ये तुम्हाला ही बॅच मिळेल. ओके, ते बॅच तुम्ही जॉईन करून आतापासून तयारी करा. कंबाईनची असेल किंवा तलाठी असेल, नगर परिषद असेल, ज्यांच्या विद्यार्थ्यांचं स्कोर म्हणजे कमी आलेला आहे किंवा ज्यांचं नाव लिस्टमध्ये नाही अशा विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, येस. तर ही लिस्ट बघा आणि सगळ्यांनी आपली तयारी आतापासून करायची, कारण की अजून भर बरेचसे एक्झाम आहेत ज्या की तुम्ही त्याची तयारी करू शकता. ठीक आहे, येस. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा.